भारतातील रस्त्यांच्या दर्जाविषयी, खर्चाविषयी आणि जबाबदारीबद्दल अनेक वेळा लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतात. दररोज आपण एखाद्या खराब रस्त्यावरून जातो, कुठेतरी अपघाताची बातमी येते आणि मग मनात एकच विचार येतो, एवढ्या मोठ्या प्रकल्पांसाठी जबाबदार कोण? खासदार किंवा मंत्री आपल्या भाषणात कोट्यवधींच्या रस्त्यांच्या कामाचा उल्लेख करतात, पण प्रत्यक्षात एक रस्ता तयार झाल्यावर त्याचा दर्जा, खर्च, देखरेख करणाऱ्यांची व त्यांच्या निवडीत पारदर्शकता याबद्दल काहीच माहिती उपयोगकर्त्यांसमोर येत नाही. सध्याच्या घडामोडीत एका उद्योजिकेने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना थेट ट्विटरवर टॅग करून मागणी केली आहे की एक अशी सार्वजनिक वेबसाईट हवी जिथे प्रत्येक रस्त्याचे काम कोणत्या ठेकेदाराने केले, कोणत्या शासकीय अधिकाराने मंजूर केले, कामासाठी किती खर्च झाला, संबंधित मंत्री कोण होते आणि देखरेखीची जबाबदारी कोणत्या कंपनीकडे आहे, हे सर्व खुलेपणाने लोकांसमोर असावे. कारण वेगवेगळ्या ठिकाणच्या अपघातांत होते असलेले मृत्यू, कोट्यवधींचे बजेट आणि सतत तक्रारी हे वास्तव टाळण्यासाठी पारदर्शक माहिती गरजेची आहे. मुळात सार्वजनिक निधी म्हणजे जनतेचा पैसा. रस्त्याचा दर्जा खराब असेल, अपघाताचे प्रमाण वाढेल तर जबाबदार कोण? सरकारने देखील आता जबाबदारी पारदर्शक करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा अशी मागणी होत आहे. डिजिटल मॅपिंग, QR code, अपघात किंवा तक्रार करण्यासाठी ॲप्स इत्यादी तंत्रज्ञान वापरून कारवाई करता येऊ शकते. अनेक नागरिकांनी अशी वेबसाईट किंवा ॲप तयार करण्याचे सुचवले आहे, ज्यामुळे कोणीही रस्त्याच्या कामाची, देखरेखीची किंवा गुणवत्तेची माहिती एका क्लिकवर बघू शकेल. राष्ट्रीय महामार्गावर 2025च्या पहिल्या 6 माहीत तब्बल 26,770 मृत्यू झालेत. ही वास्तवात धक्कादायक आकडेवारी आहे. याच्या मुळाशी जाण्याचा, जबाबदारी निश्चित करण्याचा व पारदर्शकता आणण्याचा आग्रह बळावत चाललाय. जर सर्व माहिती खुलेपणाने जनता व मीडियासमोर आली तर ठेकेदार, अधिकारी आणि नेत्यांना उत्तर द्यावं लागेल. वास्तविक अशा पारदर्शक व्यवस्थेमुळे भ्रष्टाचाराला व गैरव्यवहाराला आळा बसू शकतो आणि सामान्य नागरिकाचा जीव वाचू शकतो. आज रस्त्यांचे काम जलद गतीने होत आहे, पण दर्जामध्ये, देखरेखीत व सुरक्षिततेमध्ये तुमचा सहभाग व सरकारची जबाबदारी तेवढ्याच पातळीवर हवी. सर्व लोकांनी मिळून असा बदल मागितला तर रास्ता सुधारलेला दिसेल, हे लक्षात ठेवायला हवं. आपल्या हक्काची माहिती आपल्या हाती असू द्या. रस्त्यांचे खरी ठेकेदार कोण आहेत हे शोधा आणि शासनाला पारदर्शकतेची व जबाबदारीची मागणी करा.